मित्रांनो, आपण आता राया आणि मंजिरीच्या लग्नातलं रुखवत बघणार आहोत. या रुखवतामध्ये काय काय छोट्या छोट्या गोष्टी सजवून ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या आपल्याला बघायच्या आहेत. खूप सुंदर असं हे रुखवत आहे, मला तर इतकं आवडलं. छोटे छोट्या गोष्टी याच्यामध्ये त्या सगळ्या मी तुम्हाला काय काय आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि राया आणि मंजिरीच्या लग्नातले सगळं BTS, सगळं शूटिंग मी तुम्हाला दाखवणार, कशा प्रकारे आम्ही शूटिंग केलं, लग्नामध्ये काय काय धमाल झाली आणि पडद्यामागच्या म्हणजे कॅमेऱ्याच्या मागच्या सगळ्याच गोष्टी कशा प्रकारे आम्ही तयारी केली, कशा प्रकारे लग्नाचं शूटिंग झालं तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळे व्हिडिओ इथून पुढे येणार आहे, खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.
ती काजू कतरी आहे.
हा लाडू आहे. हे काजू कतली आहे, ही बर्फी आहे. हे काय आहे?
ही बर्फी आहे,
पेढे असतील ते.
हे नाही, ही काजू कतली आहे.
ही ही काजू कतली आहे, ही सोनपापडी आहे, त्यानंतर
हे काय? सोनपापडी.
काजू कतली, काजू कतला आहे.
ही
हा रव्याचा लाडू आहे, म्हणजे रव्याचा,
माझा नाही.
ए कळीचा लाडू असतो.
तो रव्याचा लाडू आहे.
कळ्या कळीचा लाडू असतो.
हे लिंबू आहे, लिंबू,
लिंबू नाही, ते अं, ते
बे लिंबू कुठे मध्ये?
हे
नारळ.
नाही नाही, लिंबूच आहे ते.
भाकरी,
ले लिंबू कसला ते वड्यामध्ये?
हे कोशिंबीर आहे.
लिंबू लिंबू वाईट कधी असतो?
भात वरण आहे,
भात वरण आहे. हे काय आहे मग?
ते तळण तळलेल्या गोष्टी.
पापड पापड.
ही पुरी.
हा, हे पुरी,
मग ही भाजी असेल. पनीर, पनीर आहे ही.
पनीर आहे, येस. त्यात आहे बाजरी, ज्वारी, तांदूळ, गहू, नाचणी. इतक्या सुंदर सुंदर छोट्या छोट्या तुळशी वृंदावन आहे. त्यानंतर ही डोली सजा के रखना ते आहे आणि हे मंडप आहे. त्यानंतर हे सनई चौघडे आहेत, किती सुंदर आहे. त्यानंतर हे छोटंसं विधी करायचं ठिकाण आहे, म्हणजे भटजी बसतात ना ते. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत <laughs> या सुपामध्ये ठेवलेल्या. त्यानंतर हे आहे सप्तपदी आणि सौभाग्य सौभाग्य अलंकार, कोणते कोणते दागिने आहेत ते सगळ्यांची माहिती आहे, सगळे वेगवेगळे गिफ्ट्स आहेत. हे असं तसं सुंदर आहे. हा आईचा निरोप, यात सुंदर अशी कविता लिहिलेली आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी इतक्या छान आहेत ना, सुंदर आहेत.
ही साडी आहे. ही साडी आहे.
हा, ही साडी आहे आणि हे ब्लाऊज पीस आहे.
हे ब्लाऊज पीस आहे.
मित्रांनो, रायभाऊच्या लग्नातले सगळेच विधी कशा प्रकारे चित्रीकरण झालेले आहेत ते आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. Bye bye.